मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात संध्याकाळी 7:30 वाजता. चला, मी आत्ताच मार्केटला जाऊन आलेली आहे. आणि बरं का, ही अशी पिशवी आता न्यायला पाहिजे मार्केटमध्ये. कॅरी बॅगला फार पकडापकडी चालू आहे. गाडीच्या डिकीत असते ही पिशवी, हा अशीच नेत जावा. ओके. आणि डाळिंब आणलेली आहेत. निकालो डाळिंब निकालो. भरपूर भरपूर काय काय आणलेलं आहे. स्ट्रॉबेऱ्या मिळालेत मस्त, आणि अंजिरा मिळालेत. हे बघा स्ट्रॉबेऱ्या कसल्या भारी आहेत, 50 रुपये. आणि अंजिरा 50 रुपये अर्धा किलो. आणि डाळिंब 160 रुपये किलो आणली आज, चांगली मिळाली म्हणून. आणि 2 फ्री मध्ये बोरे. आणि तो म्हणला आता संत्री खाऊ नका म्हणला, सीझन संपला. बर. आणि कोथिंबीर. rice recipe करू ना, rice recipe, कारण सकाळचा अख्खा मसूर उरलेला आहे, दोडक्याची भाजी उरलेली आहे थोडी, आमटी थोडी उरलेली आहे वाटीभर, ते सगळं मिक्स करून टाकते हां, आणि rice recipe करते. वांगी आहे, फ्लॉवर आहे, मटार आणले आत्ता, कोथिंबीर मस्त आणलेली आहे. अल्ला अल्ला 10 रुपये का अल्ला, 10 रुपये का लसूण दो. <laughs> आणि ढबू मिरची आणलेली आहे. मुख्य म्हणजे मला उद्याला चटणीला पाहिजे ढबू मिरची, संपली होती. सो मस्त मस्त खरेदी करून आलेली आहे, मटार वगैरे आणलेले आहेत. आता आपण rice recipe करणार आहोत. गप्पा मारत मारत दाखवते तुम्हाला रोजच्या प्रमाणे rice recipe. मटार काय बाद आहे तो बघायची रोजच्या रोज. चला आता आमचं काय झालेलं आहे, रोज संध्याकाळी rice recipe, सकाळी डोसा किंवा सँडविच असं झालेलं आहे. आणि दुपारी डबा, आणि त्या डब्यात इतकं काय काय देतात ना त्या, 2 भाज्या, एक आमटी, पुन्हा खरडा, लोणचं, सांडगे. मग आम्हाला दोघांना काही तेवढं खपत नाही. 3 चपातीचा डबा असला तरी खपत नाही तो. मग आता सगळं घालून rice recipe करणार आहे मस्तपैकी. मी फास्टमध्ये दाखवते रोजच्या प्रमाणेच. आणि आज आपल्याकडे फोडणी तयार आहे, त्यामुळे नो टेन्शन.
चला आता झटपट भाताची तयारी दाखवून टाकते तुम्हाला. केलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण तयार फोडणीच घातलेली आहे, आपण सकाळी केली होती ती. त्याच्यामध्ये उडदाची डाळ घातलेली आहे, मेथी घातलेली आहे आणि ही सुद्धा मिरचीची फोडणी घालून ते संपवून टाकणार आहे. त्याचप्रमाणे इथे आपण लाल डाळ घेतली, मुगाची डाळ घेतली, तांदूळ घेतले, सगळं मिळून एक वाटी आहे, त्याला 3.5 वाटी पाणी घालायचं. गाजर, मटार, लसूण, आलं, टोमॅटो, वांगं, फ्लॉवर, गाजर. याच्यात आहे दालचिनी पावडर, याच्यात आहे दालचिनी पावडर, प्लस ह्याच्यात सकाळची उरलेली आमटी, दोडक्याची भाजी आणि अख्खा मसूर, आणि घालणार आहे बिसीवेळी भात मसाला. चला आता हे सर्व याच्यात मिक्स करते आणि मग बोलू आपण तुमच्याशी. आता आपण सर्व मिक्स केलेलं आहे, छान मीठही घातलेलं आहे, गूळही घातलेला आहे. आता आपण एक वाटी तांदूळ आणि डाळ, एक वाटी, एक एक वाटी नाही, एक वाटी सगळं मिळून, इतर सगळ्या या ढीगभर भाज्या, तर 3.5 3.75 वाटी पाणी घेतलेलं आहे मी. आणि मीठ तेवढं घालायचं राहिले. थांबा जरा, बोलता बोलता आधी मीठ घालून घेते, नाहीतर ते मीठ राहील आणि सगळं रेसिपी खराब होऊन जाईल. चला, मीठ मस्त घातलेलं आहे, सगळं घातलेलं आहे वस्तू, काही काही घालायची गरज नाही आता एक्स्ट्रा. थोडं हळद, तिखट सगळं सगळं मिक्स केलेलं आहे. आता ह्याला मस्त उकळी फुटे दे. उकळी फुटली की मग त्याच्यानंतर आपण त्याला झाकण लावायचं, तोपर्यंत काही झाकण लावायची गरज नाही. हा भात खायचा हेतू रोज म्हणजे इतक्या साऱ्या भाज्या रोज तुमच्या पोटात जातात, नाहीतर एवढ्या भाज्या पोटात जाणं शक्यच नाही रोजच्या रोज. एवढी डाळ जाणं शक्यच नाही. एखादी डाळ, तुरीची डाळ वगैरे आपण करू, पण एवढ्या सगळ्या डाळी पोटात जाणं शक्य नाही. आणि तांदळाचं प्रमाण खूपच कमी आहे याच्यामध्ये. तर चला आता उकळी फुटू दे आणि मग आपण झाकण घालू आणि गॅस बारीक करू नंतर, आधी नाही. तुम्हाला वाटेल की एक वाटीला 3.5 3.75 वाटी पाणी हे खूप जास्त होईल असं तुम्हाला वाटेल, पण नाही, इतक्या सर्व भाज्या असतात. आणि कोणीतरी एकदा म्हटलं परवा की भाज्यांचा आतल्या अंगच्या पाण्यावरती भात खूप छान शिजतो, म्हणून जास्त पाणी घालायचं नाही. तर अशा वेळेला तुमचा भात खाली जळतो लागतो, हे नक्की लक्षात ठेवा. पाणी एक वाटीला 4 वाटी घातलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही, कारण की ह्याच्यामध्ये आहे मुगाची डाळ आणि मुगाची डाळ सगळ्याला आकसून घेते, त्यामुळे अजिबात प्रॉब्लेम येत नाही. पाणी जास्त जरी झालं तरी भात असा आकसून येतो मस्तपैकी मुगाच्या डाळीमुळे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. एक वाटीला 4 वाटी पाणी बिनधास्त घालू शकता. हे पहा, मस्त उकळी फुटलेली आहे, गॅस मोठा आहे. आता आपण झाकण घालू आणि गॅस बारीक करू.
झाकण घातलेलं आहे आणि गॅस आपण आता बारीक करून ठेवत आहोत. तीन शिट्ट्या, 3 ते 4, 4 शिट्टीला खाली लागायची शक्यता आहे. 3 शिट्ट्या बास होतील एवढ्याला. तोपर्यंत आता आपण डाळिंब खाऊया आणि हा इथला पसाराही सगळा आवरायला पाहिजे. आजचं माझं सर्वात प्रथम एक काम म्हणजे मला कोथिंबीर काढून ठेवायला पाहिजे. छान आलेली आहे कोथिंबीर, मस्त आहे. दुसरी गोष्ट, मी जेव्हा असं डाळिंब खातीये तुम्हाला सांगते की मी बोर आणलेलं आहे, स्ट्रॉबेरी आणलेले आहेत, हे जेव्हा मी सांगत असते किंवा मी आता अंजीर आणलेली आहेत हे जेव्हा मी सांगत असते त्यावेळेला तुम्हालाही वाटतं अरे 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 बाहेर गेलात की अरे आपण पण आणायला काही हरकत नाही, आपण पण खाऊया, कारण मिळत आहेत ना, समोर आली दिसत आहेत ना. कारण जे तुम्ही चित्ररूपाने हा सोशल मीडियाचा किंवा आपण म्हणतो ना TV वगैरे या सिरियलचा आपल्यावरती खूप मोठा पगडा असतो. तर मला हे अशा ना बिया खाता येत नाहीत डाळिंबाच्या, गिळायलाच येत नाहीत. तर हे जेव्हा मी तुम्हाला दाखवते की मी आता हे खातीये, मी हे खातीये, तर तुम्हालाही वाटतं अरे अच्छा खरंच आहे की आपलं पण हे एज आहे, आपलं आणि मॅडमचं एज सेमच आहे, तर आता आपण सुद्धा ह्या गोष्टी खायला हरकत नाही. सगळीकडे बाजारात गेल्यावरती जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुम्हाला इच्छा होते की आपण हे विकत घ्यावं आणि घेऊन खावं असं वाटतं बऱ्याच वेळेला. तर यासाठी मी तुम्हाला या सर्व गोष्टी दाखवत असते, वारंवार दाखवत असते. तुम्ही मला कोणीतरी विचारलेलं आहे की मॅडम पूर्वी ते सगळे मेडिकलचे व्हिडिओ होते, मग आहेत ना भरपूर, ते बघा की ते काय कुठे पळून गेलेत काय चॅनलवरनं, 2000 जवळजवळ व्हिडिओ आहेत, ते बघा सगळे. तर आणि हे रोजचे जे आहेत ना हे सगळं आयुष्यामध्ये ना चेंजेस पाहिजेत, एकसुरीपणा आपल्याला आवडत नाही. त्याच त्याच पद्धतीने जर का तुम्ही गेलात तर मग कंटाळवाणं होतं, बोर होतं नाही का. तर त्यामुळे आपल्याला चेंजेस हे करणं फार आवश्यक असतं. तर त्यामुळे म्हणून आपण आता हे चेंजेस केलेले आहेत. मी तुम्हाला म्हणते ना, हे बघा माझे कानातले किती छान आहेत, सुंदर आहेत की नाही. हा बघा माझा ब्लाऊज 150 रुपयाचा, वरनं बनियनसारखा घालायचा. ही बघा माझी साडी 250 रुपयाची. म्हणून मी तुम्हाला दाखवत असते की नाही ह्या सर्व गोष्टी. हे बघा मंगळसूत्र, याच्यावरती मॅचिंग मॅचिंग. आणि ह्या बघा बांगड्या घातलेल्या आहेत लग्नाच्या, छान वाटतायत की नाही. असं मी जेव्हा तुम्हाला म्हणत असते की नाही त्यावेळेला तुम्हालाही वाटतं अरे मी पण म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळेला कार्यक्रमाला जाता, लग्नाला जाता, बांगड्या अशा बांधून घेऊन येता, तसं कशाला घालता, घाला की एक 8 दिवस घाला, मस्त वाटतं, फिलिंग छान येतं आपल्याला. किंवा असे जर का कानातले तुम्हाला वाटले अरे असले लोमते काय घालायचे, लहान मुलीसारखे दिसतात, पण मी घातलेले बघितले की तुम्हाला वाटतं अरे चांगले दिसतात की भारी दिसतात, आपणही घालूया, आपल्याकडे आहेत ना. आणि हे बघा लवकर म्हातारे होऊ नका, कारण की कितीतरी वृद्ध स्त्रिया ज्या आहेत ना इतक्या छान राहतात ना, मस्त राहतात, आणि त्या मस्त राहतात त्यामुळे त्यांचे विचारही मस्त मस्त राहतात. तर म्हणून तुम्ही ते सर्व तसं त्या पद्धतीने राहावं, आनंदी राहावं, किरकिरी करू नये. म्हणून मी तुम्हाला उलट उत्तरं, तुम्ही काही मला विचारलं तर मी तुम्हाला उलट उत्तरही देत असते की सारखं किरकिर करायची नाही, रखरख करायची नाही, हेच पाहिजे तेच पाहिजे म्हणायचं नाही. कारण आता 70व्या वर्षी तुम्हाला कोण ओरडणार हो, कोण बोलणार तुम्हाला. आणि मला ह्या ज्या 70 वर्षाच्या महिला आहेत की नाही, आज्याच म्हणेन मी त्यांना, कारण मी खूप लहान आहे तशी. तर ह्या आज्या असतात की नाही, ह्या सुद्धा ना त्यांनी शाळेमध्ये असं शिकवलेलं असते छडी घेऊन मुलांना, त्यामुळे त्यांची तीच भाषा, त्यांच्या भाषेवरूनच कळतं त्या कोण आहेत ती. तर त्या <laughs> म्हणजे त्यांना समोरच्यानी आपलंच ऐकलं पाहिजे, माझंच खरं असं असतं बरं का. तर मी असं नाही, मी काय करते ते बघा, माय स्टाईल, माय उपवास, माझी फॅशन, हे माझं चॅनल आहे म्हणून मी दाखवत असते. आणि तुम्हाला मी म्हणत असते पाहिजे तर करा, नाही तर नका, फोडणी मी करते तशी करा, नाही तर नका करू, तुमचा प्रश्न आहे, पण मी चॅनलला व्हिडिओ टाकणार. तसं काही जणी कमेंट टाकतात, नाही हे असं नसतं, हे असं असतं. अजिबात असं असू शकत नाही. मी नेहमी म्हणते, या वयाच्या 70च्या बायका आहेत या सगळ्या, आणि त्यांना टाइमपास म्हणून त्या मला उकसवायचं काम करत असतात. मला त्यांना माहिती आहे की काहीतरी उकसवायचं. मॅडम तुमचं गाव कुठलं, सांगणार नाही, जा, अरे सिक्रेट आहे आपला आपना वो. तर मज्जा अशी सगळी. मॅडम तुमची मुलं कुठं आहेत, मॅडम तुमची नातवंड कुठं आहेत, मॅडम तुमची सून कुठं आहे, आईला पाहून ठेवली. काहीतरी आपले प्रश्न विचारायचे. आणि तुम्हाला माहिती आहे, असले प्रश्न विचारले की मी उत्तरही तशीच देते, मग एन्जॉय होतो, एंटरटेनमेंट येते. आणि काही काही जणी बायका मुद्दाम मला उकसवायचं काम करत असतात आणि मी पण त्यांना फटाफटाफटा उत्तरं देत असते, कारण की त्यांना तशीच अपेक्षित असतात, कारण की त्यांना ही नोकझोक हवी असते चॅनलवरती, जरा एन्जॉय करायचं असतं. तर अशी ही सगळी गंमत जम्मत आहे. इकडे आपल्या 4 शिट्ट्या झाल्या की मग आपण बंद करणार आहोत. आणि तुम्ही मला विचारता की तुम्ही मॅडम गोड कसं खाता, भात कसं खाता, तर तुम्ही बघितलं ना त्याच्यात तांदूळ किती आणि बाकीचं सगळं किती आहे, किती भाज्या आहेत, आणि एवढ्या भाज्या आपल्या पोटामध्ये जातात ना, एवढी व्हरायटी रोजच्या दिवसाला जाते. तर ते महत्त्वाचं आहे. विटॅमिन्स, मल्टीविटॅमिन्स असतात त्याच्यामध्ये, ते विटॅमिन्स आणि मिनरल्स आपल्या शरीराला आवश्यक आहेत ना सगळ्या छान राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी. तुमची मेंटल तुमची शारीरिक आणि मानसिक हेल्थ चांगली राहण्यासाठी सगळं खाल्लं पाहिजे, छान खाल्लं पाहिजे, मस्त खाल्लं पाहिजे, आवडेल ते खाल्लं पाहिजे, इच्छा होईल ते खाल्लं पाहिजे. जिभेचे चोचले सुद्धा पुरवले पाहिजेत, मनाचेही चोचले पुरवले पाहिजेत. आता तुम्हाला वडा खावासा वाटला, खाऊ शकताय हो एखादा वडा, तुम्ही काय रोज जाऊन वडा खाणार आहे, पोटाला पचायला नको रोज खाल्लं तर. तर त्यामुळं 2 शिट्ट्या, थांबा जरा, 4 शिट्ट्या व्हायला पाहिजेत. तर शी असं दाखवतात काय, काय करणार, स्वभाव हे सवय. तर अशी ही सगळी गंमत आहे. तुम्ही छान आनंदाने सगळ्या गोष्टी खाल्ल्यात तर चांगले हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात मेंदूमधनं, आणि हॅपी हार्मोन्स सिक्रेट झाले की तुमची तब्येत एकदम छान राहते, तर स्ट्रेस येत नाही. आणि मनाला जरी एखाद्या वेळेला काही स्ट्रेस असला, टेन्शन असलं तर समजा सरळ तुम्हाला जे आवडेल ते खायचं. आणि बऱ्याच वेळेला जेव्हा तुम्हाला टेन्शन असतं किंवा तुम्ही सॅड असता तर तुम्हाला तळलेलंच खावंसं वाटतं, तर त्यावेळेला सरळ जायचं आणि तळलेलं खायचं. 2 बघा, पहिली मोठी झाली होती, दुसरी एवढी झाली, आता तिसरी आणि छोटी होईल, चौथी तर अगदी बारकी होईल आणि मग बंद करा, नाही तर खाली भात लागेल. तर अशा या सगळ्या गमती जमती असतात, म्हणून रोजच्या रोज व्हिडिओमध्ये मी त्या दाखवत असते. तुम्ही मला विचारता भात खाल्ला तर चालतो का, गोड खाल्लं तर चालतं का, मला चालतं. तुम्ही सुद्धा ट्राय करा, बघा, आनंदी राहा. स्ट्रेस कमी झाला की ताणाने, टेन्शननी, स्ट्रेसनी शुगर लेवल अनकंट्रोल राहते. तर असं तुमचं रुटीन मस्त ठेवा, बघा सगळं छान होईल तुमचं. या हो या, जेवूया, गरम गरम भात आहे, चला प्रेशर उतरलेलं आहे, चला. वाव वाव, मस्त मस्त, किती सुंदर आज, वा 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 वाव. मला वाटलं होतं की पाणी जास्त झालंय, नाही, मस्त. आहा वाव, या तुम्हाला आवडते अशी झाली आहे, या. तूप आहे, दही आहे, सांडगे आहेत, सगळं आहे. चला सॅलड नको ना तुम्हाला? हा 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 हा, तूप घालू का? मस्त आहे तूप, घ्या घ्या, मस्त गरम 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 गरम. ह्याच्यात दही आहे, तूप घालते थांबा आधी. आणि याच्यात सांडगे आहेत, सांडगे सांडगे गार करून घ्या. हा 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 हा. आज ना बोलण्याच्या नादात एक शिट्टी कमी मारली मी, त्यामुळे जरासं मऊ भात झाला, पेशंटला लागतो तसा. मस्त मस्त तूप काय सुंदर लागत असेल. वाव, आहे आहे, दुसरं काढते की दुसऱ्या भांड्यातनं काढते की तूप.
चला बघा बरं कसं झालंय. बेस्ट झालं असेल, कारण त्यांचा सगळा ते अख्खा मसूर वगैरे होता ना, तो पण घालून टाकला सकाळचा. अख्खा मसूर, आमटी आणि भाजी कसली दोडक्याची होती ना आज. मग ते सगळं आहे याच्यात. किती भाज्या आहेत बघा याच्यात. भाज्याच भाज्या, ताज्या ताज्या भाज्या. पाणी पाणी घ्या, तुम्हाला उचकी लागते. वयानंतर उचकीही लागतेच, त्यामुळे आपण आपलं पाणी घेऊन बसलेलं कधीही बरं. चला मी पण बसते आता खायला. देवा मस्त. यावर्षी स्ट्रॉबेऱ्या, अंजीर इतकी आवक आहे बाजारात. संत्री आता पांढरी आहेत आतमध्ये, दादडल्यासारखे सगळे.
डाळिंब बसवलं तर रंगली नाही.
नाही आता पांढरट पांढरट आहे.
हम्म.
हां, काय सुंदर झालाय हो भात.
हम्म.
आपला निम्म्याला निम्मा खर्च झाला सगळा आता जेवणाचा. एकच वेळा आणतो आपण आणि टाकाटाकी काही नाही हो, सकाळचं सगळं वापरायचं या भातात. मस्त आहे.